अमरावतीच्या सायबर पोलिसांनी सायबर क्राईमचा उलगडा. अमरावती सायबर पोलिसांनी केली कारवाई. एक कोटी त्रेपन्न लाख सत्याहत्तर हजाराचा ऑनलाईन गंडा. शेअर मार्केटच्या नावाखाली नागरिकांना कॉल करून उकळायची रक्कम. आरोपींच्या तपासामध्ये चौदा बँकेचे खाते आढळले. विविध राज्यात त्यांनी तयार केले होते चालू खाते. आरोपी नागरिकांची फसवणूक करून चौदा बँकेच्या खात्यात जमा करायचे. त्यानंतर त्या खात्यातून दोनशे सोळा चालू खात्यांमध्ये ही रक्कम वाढवली जायची. या संदर्भात तक्रार दाखल होताच सायबर पोलिसांचा तपास सुरू झाला. पोलिसांनी आपली चौफेर चक्र फिरवली, ज्यामध्ये पाच आरोपी पोलिसांच्या हाती लागले. पोलिसांनी आरोपींकडून विविध दस्तावेज जप्त करून आरोपींना अटक केली आहे. या संदर्भात अधिक तपास सध्या शहर पोलीस करीत आहेत.
एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये एका म, फिर्यादीचे एक कोटी चोपन्न लाख रुपयाचं शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली डिफ्रॉड करण्यात आलं होतं. शेअर ट्रेडिंग आणि क्रिप्टो करन्सी देऊ असं त्यांना आमिष दाखवलं होतं आणि वेळोवेळी त्यांच्याकडून अ, पैसे जे आहेत ट्रान्सफर करून घेण्यात आले. अ, ह्या मॅटरमध्ये एकदा चोवीस लाख, बेचाळीस लाख असे घेतले होते आणि नंतर त्याच्यामध्ये फायदा झालेला आहे आणि तो फायदा झालेला पैसा जर परत पाहिजे असेल तर आणखी पंच्याहत्तर लाख टॅक्स भरावा लागेल असं त्यांना सांगण्यात आलं आणि त्या विक्टीमनी पंच्याहत्तर लाख रुपयाचं लोन घेऊन हे टॅक्स भरलं होतं. त्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात फ्रॉड झाला होता एक कोटी चौपन्न लाख रुपयापर्यंत. तर ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये ज्यावेळेस आरोपी निष्पन्न झाले होते तर स्थानिक काही आरोपी याच्यात निष्पन्न झालेले आहेत, ज्यांचा बँक अकाउंटचा ह्या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपींनी वापर केलेला आहे. या आता जे आरोपी अटक झालेले आहेत, सहा आरोपी एकूण अटक झाले, त्याच्यात एक महिला आरोपीसुद्धा आहे. यांच्याकडे यांच्या अकाउंट्समध्ये हे पैसे ट्रान्सफर झाले होते आणि मुख्य आरोपी जे काही विदेशात आहे आणि काही वेगवेगळ्या ठिकाणी आहे भारतामध्ये, तर ह्या आरोपींनी असे अनेक व्यक्तींकडून बँक अकाउंट्स ओपन केलेले आहेत त्यांच्या नावावर, करंट अकाउंट्स, आणि त्या अकाउंट्समध्ये ते विक्टीमचे पैसे ट्रान्सफर करून घेतात आणि नंतर वेगवेगळ्या शेकडो अशा अकाउंट्समध्ये ट्रान्सफर करून ते पैसे विड्रॉ करून घेतात. तर अशी फ्रॉड करण्याची ही यांची पद्धत आहे आणि सर्व नागरिकांनी अलर्ट राहायला पाहिजे की आपल्या कुठल्याही प्रकारचे असे ऑनलाईन ट्रेडिंग किंवा ऑनलाईन जे अनोळखी लोक आहेत, अनोळखी कंपनी आहेत, जे क्रिप्टोकरन्सी देण्याची तुम्हाला आमिष दाखवतात किंवा जे पैसे वाढवून मिळतील असे आमिष दाखवतात, यांच्यासोबत ट्रेडिंग करणे धोकेदायक आहे. अनऑथेंटिक किंवा अनऑथोराइज्ड वेबसाईट्सवर जाऊन तुम्ही जर पैशाची ट्रेडिंग करत असाल तर तुमचे पैसे हे फ्रॉड होऊ शकतात आणि तुम तुमचे नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सर्व नागरिकांना सावध करण्यात येत आहे आणि सर्वांना आवाहन करण्यात येते की कुठल्याही अनोळखी व्यक्तीसोबत अनोळखी वेबसाईटवर जाऊन कोणत्याही प्रकारचं ट्रेडिंग करणे हे धोकेदायक आहे. तर त्याला व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्याच्यामध्ये ट्रेडिंग करू नये. आपला बँक अकाउंट नंबर, आपला मोबाईल नंबर, आपला O T P number, O T P आलेला जो असतो तो कोणाशी शेअर करू नये, हे सुद्धा या निमित्ताने आवाहन करण्यात येते. आणि आपला अकाउंट कुठल्याही अनोळखी व्यक्तीला विकू नये किंवा वापरण्यासाठी देऊ नये. आपला अकाउंट पासबुक किंवा सिम, आपले जे बँकेचे क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड असतात हे सुद्धा कोणाला देऊ नये, हे सुद्धा एक दंडनीय अपराध होऊ शकतो. त्यामुळे सर्वांना ह्या द्वारे आवाहन करण्यात येत आहे सर्व नागरिकांना की सायबर फ्रॉड्सपासून सावध राहण्याची आवश्यकता आहे.